हॅलो हॅलो, कोणती बाई आहे बाबा? कोणती बाई आहे बाबा?
मी या नगरातल्या पाटलाची पाटली नाव, या नगरातल्या पाटलाची पाटली नाव
शांताबाई.
पाटली नाव बाबा, गावाची पाटली नाव या नगरातली. शांताबाई नाही ना कांताबाई नाही, कोणतीच बाई नाही, हे सखूबाई आहे. कृपा करून फक्त कोणाला राग नका येऊ देऊ. काय बाई मी कशी कपाळाला कुंकू, बाई मी कशी
पटलीन जशी कपाळी कुंकू पटलीन जशी, कपाळी कुंकू पटलीन जशी, कपाळी कुंकू पटलीन जशी.
बाई मी कशी बाई मी कशी.
हो अरे लढू नको, लढू नको बाई, सांगता खरी, सांग ना काय सांगायचं सामान ते. लढू नको, लढू नको, अरे लढू नका ना, काय झालं सांग तरी कमीत कमी.
महाराज महाराज मला काहीतरी सांगा हो. माझी सासू सासरा देर ननद कोटे सगळे त्रास देतात, काय करू आता सांगा बरं. नाही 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 नवस नाही बोलत मी, भले बैगा महाराजला सांगितलं. आता तू काहीतरी देवाचा धावा कर करू. बरं बरं महाराज. बाई मी कशी
कपाळी कुंकू पटलीन जशी, बाई मी कशी, कपाळी कुंकू पटलीन जशी, बाई मी कशी, कपाळी कुंकू पटलीन जशी.
बाई
हा
बाई माझा सासरा कसा,
कसा कसा
बाई माझा सासरा कसा.
कसा सांग बापा, कसा आहे तो?
भाऊ आता काय सांगा, या सासऱ्याची कर तुम्हाला दोन्ही टाइम गरम गरम खायला देते,
हा बॉ नाही सासरा सोबत तुम्हाला.
रोज सकाळी चहा प्यायला देते भाऊ. भाऊ साहेब रोज सकाळी चहा प्यायला देते ते. बाजारच्या दिवशी मस्त जिलेबी कचोऱ्या शेवचिवडा आणायला देते त्याला. असं खाऊन मी माझ्या नावाची नामस्ते करते हो. काय करू बाबा आता सासऱ्याचं सांगा बरं तुम्ही भाऊ, भाऊ काय करू ते सांगा, मग कसं करू काय करू सांगा ना.
काहीच नाही करणार. गजू पाटील सासरे इकडे या समोर, ते दिसतात या गजू पाटील समोर.
महाराज
हे सासरे बा
बाई माझा सासरा कसा कुकडे गेला हो बांडवर, माझा सासरा कुकडे गेला.
कसा आज समोर असा आहे
बाई माझा सासरा कसा
कसा
तुम्हाला भिवून राहिली ना मामाजी, मी आता काय करू. बाई माझा सासरा कसा लांब लांब दाढी बोकड्या जसा. बाई
बाई मी कपाळी कुंकू पाटलीन जशी, बाई मी कशी, बाई मी कशी, कपाळी कुंकू पाटलीन जशी.
आता या बुडक्याला म्हणतो त्या सासूला काहीतरी सांगा, मीच तुमचं आखरी काहीतरी करीन ना. आता काय करा, सासूबाईचे बी सगळे दिवस भरले, आता काय करा मामाजी, आता कसं करा मला या लोकांना समज ठेवला, काय करू बाबा. बाई माझी सासू कशी, हे पा माझ्या ननदले खाऊ पिऊ घालते, मले म्हणते की तू खात नको जाऊ, माझ्या पोरीले खाऊ पिऊ घाल घालतेच जाय, तू बी खाऊ घालत जाते माझ्या पोरीले.
माझा तू हक्क्यासारखी फुगली
नाही ना भाऊ बाबा, माझ्या अगरबत्ती छापत दिसून राहिली मी काय मामाजी तुम्ही तसं म्हणता हो?
बापा.
बाई माझी सासू कशी चिचीवर बसली हे घुबड जशी.
बाई मी कशी कपाळा कुंकू पाटलीन जशी, बाई मी कशी कपाळी कुंकू पाटलीन जशी, कपाळी कुंकू पाटलीन जशी.
बाई मी कशी
हो.
घरच्या लोकांनी तेच आणले, आता काय करता आपल्याला हे साळा घालायचं काम नाही, काय करता. असा सासरा आहे कोणाचा, याला म्हणतात सासरा. पण काय करता घरी हे तुमच्या देखतच दाखवते, घरी नाही बाबा. हो बाई माझी ननंद कशी,
कशी
बाई माझी ननंद कशी, कुकडे गेला जी, कुकडे गेला काय सांगायचं,
हा हा ननंद वा रे वा.
अशा चुकल्या लावते हो काय सांगा, मला तो भद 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 मारते हो, काय करा. आणि हे सासू तेव्हा ते गेली की तिकडे सांगा बा बोला ते याजी आत्याबाई, हे अंबाबाई, आत्याबाई अंबाबाई या ना इकडं जाऊ दे आता. बाई माझी ननंद कशी डबक्यात राहते हे बेंडकोई जशी.
कशी बाई मी कशी कपाळी कुंकू पाटलीन जशी, बाई कपाळी कुंकू पाटलीन जशी, कपाळी कुंकू पाटलीन जशी.
कशी हा बाई कशी, बाई कशी हो बाई माझा देर कसा कुकडे गेला हो काय तोंड्या तो असा त्रास देते म्हणजे अशी भाजी केली आणि तशी भाजी केली, त्या भाजीत मीठच नाही टाकलं.
कसा
कायच करा, कुकडे गेला काय सांगा काय तोंड्या काय
बाईच्या माझ्या
बाई माझा देर कसा हा काय बा कुकडे गेलते हो तुम्ही?
म्हणते बा तो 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 तोच आहे, तोच आहे.
आज सरेची खटियाकडे काढतो या सऱ्या माय गणगोताच्या पुढे, हे सर गणगोत माय माहेरच आहे सगळं. हा
मा पोरगा चांगला आहे, त्याला काही नको म्हणू.
नाही नाही ते तर चांगलेच आहे. हा देर आहे ना तुमचा, माझा देर आहे. बाई माझा देर कसा कुपावर राहते सरड्या जसा.
कल्याणा जसा बाई मी कशी कुंकू कुंकू पाटली जशी, बाई मी कशी कपाळी कुंकू पाटली जशी.
हो बाई माझा नवरा कसा,
कसा
बाई माझा नवरा कसा,
वा वा वा
बाई माझा नवरा कसा,
कसा
हाती पुस्तक मास्तर जसा. बाई कसा
कपाळी कुंकू पाटली जशी, बाई मी कशी कपाळी कुंकू पाटली जशी.
बाई एका जनार्दनी बाई मी पाटली न झाले, संता चरणे लीन झाले.